नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मधुभाऊंवर झालेल्या हल्ल्यानंतर अर्जुन, चैतन्य आणि सायली त्यांच्या मुंबईतील बंगल्यावर एका धोकादायक सत्याचा सामना करण्यासाठी एकत्र येतात. अर्जुन महिपत आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध व्हिडिओ पुरावा तयार करत आहे, ज्यामुळे महिपत, नागराज आणि प्रिया यांच्या त्रासात वाढ होणार आहे. महिपतच्या मुलीची 3 महिन्यांनी सुटका झाल्याचा विसर पडल्याने महिपत आणि प्रिया यांनाही गंभीर समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. अर्जुनकडे न्यायालयात सादर करण्यासाठी ठोस पुरावे असतील, ज्याद्वारे तो मधुभाऊला महिपतच्या तावडीतून सुरक्षितपणे सोडवू शकेल. दरम्यान न्यायालयाने साक्षीला 1 लाख रुपयांचा दंड आणि 3 महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे, त्यामुळे ती प्रचंड नाराज आहे. महिपत आणि त्याच्या वकिलाकडे कोणताही पर्याय उरला नाही आणि पोलिसांनी साक्षीला अटक केली, ज्यामुळे महिपतचा राग आणखी वाढला आणि तो मद्यपान करत आहे. त्याचे मित्र प्रिया आणि नागराज त्याला समजावण्याचा प्रयत्न करत आहेत की जर त्याने अर्जुनवर हल्ला केला तर त्याला तुरुंगातही जावे लागेल. अर्जुनमुळेच आपली मुलगी साक्षी तुरुंगात गेली आहे, असा विश्वास महिपतच्या मनात अर्जुनबद्दल रागाने भरला आहे. प्रिया आणि नागराज त्याला चेतावणी देतात की अर्जुन खूप हुशार आहे आणि त्याला इजा करणे मूर्खपणाचे लक्षण ठरेल. दरम्यान महिपत एक योजना तयार करतो. तो एक पेन आणि कागद घेतो आणि लिहितो की तो मधुकर पाटील आहे आणि त्याने विलासचा खून केला आहे आणि त्यात साक्षीला अडकवण्याचाही प्रयत्न केला आहे. न्यायालयीन कामकाजाला कंटाळून आपण आत्महत्या करणार असल्याचेही त्याने लिहिले आहे. महिपतची ही चाल प्रत्यक्षात एक युक्ती आहे, कारण त्याला वाटते की त्याने मधुकरला काढून टाकल्यास अर्जुन आणि सायलीचे नुकसान होईल. महिपतचा हेतू असा आहे की जर मधुकर या जगात राहणार नाही तर केस देखील संपेल आणि तो आपल्या शत्रूंना धडा शिकवू शकेल. आणि महिपतचा राग आणखी वाढला आहे आणि तो आपल्या शत्रूंकडून बदला घेण्यास पूर्णपणे तयार आहे. त्याचा प्लान ऐकून नागराज आणि प्रिया हेलावून जातात आणि त्याचा खरा हेतू काय आहे हे त्याला विचारतात. महिपत सांगतो की ज्यांनी त्याच्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त केले त्यांचा तो बदला घेईल. तो स्पष्ट करतो की तो हार मानणार नाही आणि अर्जुनला दाखवायचे आहे की खेळ फक्त त्याच्या हातात नाही. महिपने एक योजना रचली आहे ज्यामध्ये तो मधुकरच्या नावाने सुसाईड नोट लिहून मधुकरने आत्महत्या केली आहे असे भासवणार आहे. तो त्याच्या गुंडांना मधुकरला मोठा अपघात घडवून आणण्याचा आदेश देतो आणि पत्र आपल्याजवळ ठेवतो, जेणेकरून पोलिसांनी चौकशी केली असता ते पत्र पकडू शकतात. मधुकर या जगात राहणार नाही तर त्याची मुलगी साक्षी तुरुंगातून बाहेर येईल आणि अर्जुन आणि सायलीचेही आयुष्य उद्ध्वस्त होईल असा महिपतचा विश्वास आहे. प्रिया आणि नागराज महिपतच्या प्लॅनवर खुश आहेत, कारण त्यांना माहीत आहे की जर साक्षी या प्रकरणात अडकली तर एक दिवस त्यांचे सत्य देखील उघड होईल.
महिपतची बायको दारूच्या नशेत आहे आणि तो आपल्या गुंडांना बोलावतो आणि त्यांना त्यांची योजना पुढे नेण्याचा आदेश देतो. महिपतची चाल त्याच्या शत्रूंसाठी एक मोठा धोका बनू शकते आणि आपले ध्येय साध्य करण्यासाठी तो कोणत्याही थराला जायला तयार आहे. महिपने आपल्या गुंडाला ही योजना समजावून सांगितली की त्याने एका म्हाताऱ्याला ट्रकने चिरडण्याचा आणि त्याच्या खिशात एक पत्र लावण्याची योजना आखली. या दरम्यान तो आपल्या मुलीसाठी मोठे अश्रू ढाळतो, तर नागराज आणि प्रिया त्याचे सांत्वन करण्याचा प्रयत्न करतात. दुसरीकडे अर्जुन आणि सायली घरी परततात आणि अर्जुनच्या अनुपस्थितीमुळे चिंतेत असलेले कल्पना आणि प्रताप त्याला पाहून आनंदित होतात. कल्पना अर्जुनकडे धावत जाऊन त्याच्याबद्दलची काळजी व्यक्त करते आणि विचारते की तो ठीक आहे की नाही. सायली सुद्धा रात्रभर जागे राहण्याबद्दल बोलते, ज्यामुळे अर्जुनला तिच्यावरच्या प्रेमाची जाणीव होते. अर्जुन त्यांना सांगतो की तो कोर्टाच्या कामासाठी बाहेर गेला होता आणि त्यामुळे घरी येऊ शकला नाही. त्याने साक्षीविरुद्ध मोठी लढाई जिंकली आहे आणि तिला पुन्हा तुरुंगात पाठवण्यासाठी पुरावे गोळा केल्याचेही तो उघड करतो. कल्पना, प्रताप आणि पूर्णाजी हे तिघेही या बातमीने खुश झाले, कारण त्यांना समजले की मधुभाऊ निर्दोष आहेत. सायली लगेच स्वयंपाक करायला लागते आणि अर्जुनला पाहून तिचे कुटुंबीय त्याला स्वीकारायला लागतात. अर्जुनचे मन देखील आनंदाने भरले आहे, कारण तो हा आनंदाचा क्षण आपल्या कुटुंबासमवेत शेअर करत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मधुभाऊ लवकर उठतात आणि आंघोळ करून बाहेर जाण्यासाठी तयार होतात. कुसुमने त्याला एवढ्या पहाटे कुठे जात आहे असे विचारल्यावर मधुभाऊ त्याला मंदिरात जात असल्याचे सांगतात. कुसुम त्यांना लवकर परत येण्यास सांगते आणि मधुभाऊ देवाचे आशीर्वाद घेण्याविषयी बोलतात. दरम्यान महिपतचा एक माणूस मधुभाऊंच्या पार्टीत उपस्थित असतो आणि मधुभाऊ घरातून बाहेर पडताच तो त्यांच्या मागे लागला. महिपतच्या गुंडाने मधुभाऊंचा मोठा अपघात घडवण्याची योजना आखली. मधुभाऊ रस्त्याने चालत असताना गुंडाने त्यांना ट्रकने धडक देण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील जानकी तिथे येते आणि मधुभाऊंचे नाव जोरात हाक मारते. जानकीचा आवाज ऐकून मधुभाऊ तिथून निघून जातात, त्यामुळे त्यांचा जीव वाचतो. महिपतची ही युक्ती पुन्हा फसली. जानकीने मधुभाऊला विचारले की तो ठीक आहे का आणि ती त्याला पाणी देते कारण तो खूप घाबरलेला आहे. जानकी सांगते की ती वेळेवर तिथे पोहोचली, नाहीतर ट्रक त्यांच्या अंगावर पडला असता. मधुभाऊ जानकीचे आभार मानतात आणि जानकीने त्याला घरी सोडण्याची ऑफर दिली. मधुभाऊला घेऊन ती सायलीकडे जाते तेव्हा सायलीला हे पाहून धक्काच बसतो. मधुभाऊ जानकीला विचारतात की ती त्यांच्या सोबत कशी आहे आणि जानकी त्यांना शांत राहण्यास सांगते. सायलीने जानकीला विचारले की काय झाले, तर जानकी तिला सांगते की एक ट्रक मधुभाऊवर धावणार होता, पण ती वेळेत तिथे पोहोचली आणि मधुभाऊचा जीव वाचला. हे ऐकून सायलीला धक्का बसला आणि जानकीचे आभार मानले. याच क्षणी अर्जुन तिथे येतो आणि म्हणतो की त्याला काहीतरी गडबड वाटत आहे, कारण मधुभाऊंवर जीवघेणा हल्ला झाल्याचे स्पष्ट होते. अर्जुन आणि सायलीला महिपतवर संशय होता, कारण हे सर्व त्यानेच केले असावे.
अर्जुन सायलीला सांगतो की मधुभाऊच्या जीवाला मोठा धोका आहे आणि महिपने रागाच्या भरात हे सर्व केले आहे. मधुभाऊंच्या काळजीने सायलीचे डोळे भरून येतात आणि महिपच्या क्रूरतेचे तिला आश्चर्य वाटते. अर्जुन सायलीला आश्वासन देतो की तो महिपतला सोडणार नाही आणि त्याच्या मुलीला तुरुंगातून बाहेर पडू देणार नाही. सायली अर्जुनला विचारते की मधुभाऊच्या सुरक्षिततेचे काय होईल, कारण महिपत पुन्हा हल्ला करू शकतो. अर्जुन तिला सांगतो की त्यांना आता सावध राहावे लागेल आणि मधुभाऊंच्या संरक्षणासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करावे लागतील. अर्जुन सायलीला समजावून सांगतो की त्यांना पुढील 8 दिवस खूप सावध राहावे लागेल, कारण महिपत कधीही पुन्हा हल्ला करू शकतो. त्याला माहीत आहे की ही परिस्थिती गंभीर आहे आणि त्यांना प्रत्येक पाऊल सावधपणे उचलावे लागेल. अर्जुन जानकीला सांगतो की जर त्याने येत्या 8 दिवसात साक्षीसोबत गुन्हा सिद्ध केला तर महिपतचे नाव बाहेर येणार नाही, परंतु यादरम्यान मधुभाऊची सुरक्षा महत्त्वाची आहे. जानकी सुचवते की तो मधुभाऊंना त्याच्या घरी घेऊन जातो, जेणेकरून कोणाला त्यांचे स्थान कळू नये आणि ते सुरक्षित राहतील. जानकीचा हा प्रस्ताव ऐकून अर्जुन आणि सायली खुश झाले. सायली जानकीला मधुभाऊची काळजी घेण्यास सांगते, जेणेकरून महिपतला त्यांच्या बेपत्ता झाल्याबद्दल कळू नये म्हणून जानकी लगेचच मधुभाऊला तिच्या घरी घेऊन जाते. त्यानंतर अर्जुन चैतन्य आणि सायलीला सांगतो की त्यांना महिपतची मानसिकता समजून घ्यावी लागेल, कारण तो शांत बसणार नाही. आता त्याचा जीवही धोक्याच्या यादीत येऊ शकतो. महिपतचा मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर तो आणखी आक्रमक होईल असे अर्जुनला वाटते. चैतन्य सहमत आहे की महिपतचे हात खूप लांब आहेत आणि त्यांना त्याच्या विरुद्ध ठोस पुरावे गोळा करण्याची गरज आहे. अर्जुन सांगतो की त्यांना महिपतच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवावे लागेल, जेणेकरून त्याला त्याच्या चुका मान्य करण्यास भाग पाडता येईल. चैतन्य आणि सायली दोघेही योजनेत सामील होतात. महिपतचे साथीदार कोण असू शकतात आणि त्यांनाही पकडणे आवश्यक आहे. दरम्यान जानकी तिला तिच्या घरी घेऊन मधुभाऊच्या सुरक्षेची खात्री देते, तर अर्जुन आणि त्याचे मित्र महिपतच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याची तयारी करतात. त्यांना माहीत आहे की ही वेळ खूप महत्त्वाची आहे आणि त्यांना प्रत्येक पाऊल सावधपणे उचलावे लागेल. चैतन्य आणि अर्जुन महिपतच्या घरावर छापा टाकण्याची एक मोठी योजना बनवतात, कारण त्यांना माहीत आहे की महिपने मधुभाऊवर हल्ला केला आहे. रात्री ते महिपतच्या बंगल्याकडे निघाले तर सायलीला काळजी वाटते. अर्जुन तिला धीर देतो की महिपत त्यांना इजा करू शकत नाही आणि त्यांना ठोस पुरावे गोळा करण्याची गरज आहे. सायलीला त्यांच्या सुरक्षेची काळजी वाटते, पण अर्जुन आणि चैतन्य त्यांच्या मिशनवर निघाले. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या महिपने मधुभाऊंना मारण्यात अयशस्वी झाल्याबद्दल त्याच्या गुंडांना मारहाण केली आणि शिवीगाळ केली. तो त्याच्या गुंडांना धमकी देतो की जर त्यांनी त्याचे समाधानकारक परिणाम दिले नाहीत तर तो त्यांना गंभीर परिणामांना सामोरे जावे लागेल. यावेळी अर्जुन आणि चैतन्य यांनी महिपच्या हालचालींची गुप्तपणे व्हिडिओ रेकॉर्डिंग केली, जेणेकरून त्यांच्याकडे महिपतविरुद्ध ठोस पुरावे असतील.
तेवढ्यात नागराज आणि प्रियाही महिपतच्या घरी पोहोचतात. अर्जुन आणि चैतन्य येथे काय करत आहेत हे पाहून आश्चर्यचकित झाले. अर्जुन चैतन्यला विचारतो की नागराज आणि प्रियाचे इथे येणे काही योजनेचा भाग आहे का? महिपतची परिस्थिती अधिक गंभीर होत चालली आहे आणि अर्जुनला आता कळले आहे की त्याला या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यायचा आहे. महिपतच्या शिवीगाळ आणि धमक्यांदरम्यान अर्जुन आणि चैतन्य त्यांचे पुरावे गोळा करणे सुरू ठेवतात, तर नागराज आणि प्रिया यांच्या उपस्थितीमुळे परिस्थिती आणखी गुंतागुंतीची होते. आता ही संधी कशी मिळवायची आणि महिपतला त्याच्या कृत्यासाठी न्याय कसा मिळवायचा हे त्यांना ठरवायचे आहे. अर्जुन आणि चैतन्यला ही एक मोठी संधी आहे, म्हणून ते शांतपणे महिपतच्या बंगल्यात लपतात आणि सर्व काही रेकॉर्ड करतात. महिपत रागावतो आणि त्याच्या गुंडांवर ओरडतो, जेव्हा नागराज त्याला थांबवतो आणि म्हणतो की त्याला शांत होण्याची आणि विचार करण्याची गरज आहे. नागराज महिपतला समजावून सांगतात की रागाच्या भरात कुठलाही निर्णय घेणे योग्य नाही आणि त्यांनी पुढचे पाऊल आखले पाहिजे. प्रिया देखील महिपतला शांत करण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्जुनला समजले की प्रिया आणि महिपत यांच्यात काही खोल संबंध आहे. महिपत तुरुंगात असलेल्या आपल्या मुलीसाठी सर्व काही करत असल्याचे ऐकून महिपतचे बोलणे ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसतो. आपल्या मुलीशिवाय आपले जीवन व्यर्थ आहे हे महिपतचे विधान अर्जुनला आश्चर्यचकित करते की प्रिया देखील या सगळ्यात सामील आहे का? महिपतचे बोलणे ऐकून अर्जुनला हे स्पष्ट होते की ते सर्व एका मोठ्या गुन्ह्यात सामील आहेत आणि प्रिया देखील या गेमचा एक भाग आहे. अर्जुन आता त्याचा रेकॉर्ड केलेला व्हिडिओ पाहतो, ज्यामध्ये प्रिया, महिपत आणि नागराज एकत्र आहेत. हा पुरावा अर्जुनच्या हातात आला आहे आणि त्याला माहीत आहे की प्रिया लवकरच तिचा गुन्हा कबूल करणार आहे. या प्रकरणात महिपतसोबतच नागराज आणि प्रिया यांचाही सहभाग असल्याचे चैतन्यला समजते. आता अर्जुनने ठरवायचे आहे की तो या पुराव्याचा वापर कसा करायचा आणि महिपतवर कारवाई कशी करायची. नागराज आणि प्रिया त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत आहे, पण अर्जुनचे मन आता पूर्णपणे बदलले आहे आणि तो महिपत, प्रिया आणि नागराजला अडकवण्याच्या तयारीत आहे. तो त्याची खरी ओळख महिपतला सांगण्यास तयार आहे, जेणेकरून त्याला तुरुंगात पाठवता येईल. महिपत रागाने त्याच्या चुका कबूल करतात, तर नागराज आणि प्रिया त्याच्या बोलण्याचे समर्थन करतात. दरम्यान अर्जुनने एक संपूर्ण व्हिडिओ तयार केला आहे, जो तो रविराज आणि प्रतिमा यांना दाखवणार आहे. रविराज आणि प्रतिमा यांना प्रिया आणि नागराजबद्दलचे सत्य कळल्यावर तेही त्यांच्यावर रागावतील. रविराज आता प्रियाची संपूर्ण कुंडली जाणून घेण्याचा प्रयत्न करणार असून महिपत ही तुरुंगातून बाहेर पडण्याची योजना आखणार आहे. साक्षी देखील या गेममध्ये सामील होईल, ज्यामुळे प्रिया आणि नागराजला तुरुंगात पाठवण्याची योजना मजबूत होईल. अर्जुनने प्रिया आणि नागराजला कोणत्याही परिस्थितीत अडकवून त्यांचे खरे चेहरे उघड करण्याचा निर्धार केला आहे. प्रिया आणि नागराज जेव्हा सुभेदार आणि किल्लेदार कुटुंबांसमोर येतील तेव्हा ते स्वतःचा बचाव करण्यासाठी काय करतात आणि अर्जुन त्यांचे सर्व प्रयत्न कसे फसवतात हे पाहणे मनोरंजक असेल.
अर्जुन आणि चैतन्य यांनी महिपतच्या घरातून महत्त्वाचे पुरावे गोळा केले आहेत, जे न्यायालयात सादर करण्याचा त्यांचा विचार आहे. या प्रकरणात महिपत तसेच प्रिया आणि नागराज यांना गोवण्याचा त्यांचा उद्देश आहे. अर्जुन आणि सायली चैतन्यने त्याचे सर्व मनसुबे उधळले आहेत. तुरुंगात त्याची परिस्थिती आणखीनच बिकट झाली आहे आणि त्याला हे जाणवत आहे की त्याचे चांडाळकुळ आता त्याच्या विरोधात उभे आहे. महिपतसाठी हा मोठा धक्का आहे, कारण त्याच्या जवळचे लोकसुद्धा आपला विश्वासघात करतील असे त्याला कधीच वाटले नव्हते. अर्जुन आणि चैतन्यच्या रणनीतीने महिपतचे सर्व नियोजन उद्ध्वस्त केले आहे आणि त्याचे स्थान आणखीनच असुरक्षित बनले आहे. आता महिपने स्वतःचा बचाव करण्यासाठी नवीन मार्ग शोधले पाहिजे, परंतु वेळ त्याच्या विरुद्ध आहे. दरम्यान अर्जुनचा प्लान किती मजबूत आहे हे लक्षात आल्याने प्रिया आणि नागराजही त्यांच्या चुकांना सामोरे जाण्यासाठी सज्ज होत आहेत. कारागृहातील परिस्थितीबाबत सर्वांचे लक्ष आता महिपतकडे लागले असून तो या संकटातून कसा बाहेर पडतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑल वर ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.